मित्रांनो, आपण गहू, ज्वारी, बाजरी आदी सोयाबीन, मका थ्रेशिंग करणाऱ्या बऱ्याच साऱ्या मशीनी बघतो, पण आज इथे एक अशी मशीन आहे जिथं चक्क भुईमुगाची मळणी करायला चालू आहे. तर हो मित्रांनो, ही आहे NVT कंपनीची मल्टी क्रॉप थ्रेशर मशीन. शेतकरी मित्रांनो, आपण जे आज मशीन बघणार आहे त्याची पूर्ण माहिती आजच्या भागामध्ये बघणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. तर ही आहे NVT कंपनीची मशीन. यामध्ये आपण जर आता बघितलं तर याला एक साईड टोकरी आहे, बकेट सिस्टीम आहे, ज्यामध्ये फक्त डायरेक्ट लेबरने मटेरियल टाकायचं, ते मटेरियल आपोआप ते रोलरच्या साहाय्याने आत ओढलं जातं. याचा फायदा असा आहे की जो आपल्या ट्रॅक्टरवरचा ड्रायव्हर असेल त्याला होणारा त्रास खूप कमी आहे. त्याच पद्धतीने ह्याला रोलर असल्यामुळे दुसरा फायदा असा आहे की घास कमी जास्त होत नाही, एक समान घास आत ओढला जातो. त्यामुळे तिसरा फायदा असा होतोय की ट्रॅक्टरवरती लोड येत नाही, डिझेलमध्ये कमी जास्त प्रमाण होत नाही, एक समान चालल्यामुळे डिझेलची खपत पण कमी होते. तसेच मल्टीक्रॉप असल्यामुळे ह्याच्या ड्रमची डिझाईन सुद्धा खूप वेगळी आहे. आता आपण जर बघितलं तर ड्रम याचा खूप मोठा आहे, पण ह्याचा रोलर सारखा ड्रम आहे, म्हणजे येणारं काड आतनं डायरेक्ट मटेरियल काढून फक्त बाहेर काड फेकलं जातं. बाकीच्या मशीनीत आपण बघतो की त्या काडाचा पूर्ण भुगा होतो, पण ह्या मशीनीत काय होतं की जे काड आहे ते काड डायरेक्ट बाहेर टाकलं जातं. त्यामुळे काय होतं की जास्त वेळ आत काड न चालल्यामुळे मशीन जास्त वेळ चालत नाही, त्यामुळे जास्त वेळ काडाचा कोटा करायला न लागल्यामुळे डिझेलची खपत पण कमी होते, तसेच ट्रॅक्टरवरचा लागणारा लोड सुद्धा कमी होतो. त्याच पद्धतीने जर पाठीमागं जर थोडं बघितलं तर ह्या मशीनला 3 ब्लोअर लावलेले आहेत. आता हे 3 ब्लोअर कशासाठी आहेत, तर जे पण मोठी चाळण आहे, चाळणीवरती मटेरियल जास्त पडते, पडणारं मटेरियल मध्ये जो काडी कचरा जो पण भुसकाट काय असेल ते सर्व त्या ब्लोअरच्या साहाय्याने वरती वर खेचलं जातं आणि वर खेचून बाहेर फेकलं जातं. त्यामुळे येणारा जो आपला माल आहे तो एकदम स्वच्छ आणि नीट क्लीन येतो. त्याच पद्धतीने जर पाठीमागे बघितलं तर ह्या मशीनीला पाठीमागच्या बाजूला एक एलिव्हेटर आहे. आता एलिव्हेटर म्हणजे काय, तर एक प्रकारचा कन्व्हेअर सारखंच आहे, जे की आपलं कडधान्य मळल्यानंतर डायरेक्ट आपण ते ट्रॉलीमध्ये किंवा आपल्या गाडीमध्ये जर घ्यायचं असेल तर आपण त्या एलिव्हेटरच्या साहाय्यानं आपण त्याची घेऊ शकतो. तसेच काही शेतकऱ्यांना जर ते सिस्टीम नको असेल तर बघा इथं खालच्या बाजूला एक टोपण काढलं तर की डायरेक्ट ते मटेरियल आपल्या खाली बकेटमध्ये येतं आणि बकेटमधून आपण नंतर पोती भरू शकतो. त्याच पद्धतीने ह्या मशीनचे जे मिस्त्री आहेत मक्खन सिंहजी यांनी ही मशीन डिझाईन केलेली आहे. तसेच ही जी मळणी यंत्र आहे हे पूर्णतः गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे, म्हणजे ह्याचा टेस्ट रिपोर्ट तयार आहे. त्यामुळे जर आपण गव्हर्नमेंटच्या सबसिडीमध्ये जर ही मशीन बसवायचं म्हणलं तरी आपल्याला ह्याच्यावरती 40% पर्यंत आपल्या गव्हर्नमेंटची सबसिडी आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे हा एक आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा आहे. तसेच आता जिथं आपण ज्यांनी मशीन तयार केली ते मक्खन सेल, त्यांचा इथे नंबर आहे. तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करून सुद्धा तुमचे काही प्रश्न शंका असतील तर ते तुम्ही विचारू शकता, त्याची किंमत तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, ही मशीन तुम्हाला कशी वाटली, याची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्कीच आजच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि हो, अजून जर आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया की अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.